आज आपण पिकलेल्या केळ्यांचा वापर करून भन्नाट चवीचा असा एक पारंपरिक पदार्थ बघणार आहोत. ना मैदा, ना साखर, ना दूध, तरीसुद्धा एकदम टेस्टी आणि अगदी मोजक्याच साहित्यात बनवून हा पदार्थ तयार होतो. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर रेसिपी बनवण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते आपण बघूया. तर इथे तीन पिकलेली केळी घेतलेली आहेत. त्यानंतर थोडे काजूचे तुकडे, अर्धी वाटी खवलेलं ओलं खोबरं. आता हे सगळं साहित्य मी या वाटीने मोजून घेतले. दोन वाटी रवा घेतलाय आणि दीड वाटी बारीक किसून गूळ घेतलेला आहे आणि थोडीशी वेलची आणि जायफळची पावडर लागणार आहे आपल्याला. तर आता गॅसवरती मी एक कढई ठेवले आणि त्यामध्ये साधारण चार चमचे तूप घेतलेलं आहे. तर तुम्हाला कळलंच असेल की आपण केळ्यांचं सांदण किंवा केळ्याचं धोंडस बनवत आहोत. हा कोकण आणि गोव्यामधला अगदी पारंपरिक पदार्थ आहे जो चवीला अतिशय सुंदर लागतो. आता हे तूप छान वितळलंय, तर यामध्ये आपण घेतलेला जो रवा आहे तो यामध्ये भाजून घेणार आहोत. मध्यम गॅसवरती साधारण आठ ते नऊ मिनिटं छान असा रवा हा भाजून घ्यायचा, अगदी गुलाबी कलर येईपर्यंत, म्हणजे तो नंतर शिजायला अगदी सोपा जातो. तर अगदी हलका होईपर्यंत छान असा आपण खरपूस असं भाजून घेणार आहोत. तर इथे मी दोन वाटी रवा घेतलेला आहे आणि हा जाड जो आपण शिरा उपमा बनवण्यासाठी वापरतो तोच रवा आहे. वजनामध्ये बघितला तर हा तीनशे ग्रॅम रवा आहे आणि मी दीडशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे, जो की वाटीने आपण दीड वाटी घेतलेला आहे. या रव्याऐवजी तुम्ही तांदळाचा रवा किंवा गव्हाचा रवा जो लापशीसाठी वगैरे वापरतो तो रवा सुद्धा वापरू शकता. आणि हा रवा छान भाजलेला आहे. आता हा बाजूला ठेवूया आपण. त्याची घेतलेली केळी आहेत त्यांची साल काढून घ्यायची आणि हे छोटे पीस करून आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ, कारण आपल्याला या केळ्यांची अगदी पातळ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मी आता ही सगळी केळी सोलून ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. आता हे झालेलं आहे. आता याबरोबरच आपण बारीक किसून घेतलेला गूळ तो सुद्धा यामध्येच ॲड करू आणि पाणी किंवा दूध न वापरता आपण हे मिक्सरमधून अगदी पातळ अशी ही पेस्ट करून घेणार आहोत. तर हे झालेलं आहे. आता हे सर्व एका बाउलमध्ये काढून घ्यायचं.
जेवढं शक्य होईल तेवढं अगदी बारीक असं वाटून घ्यायचं, अजिबात यामध्ये गुठळ्या वगैरे ठेवायच्या नाहीत. तर आता हे सगळं मी बाउलमध्ये काढून घेतलं. यामध्ये आता वेलची आणि जायफळ पावडर ती सुद्धा टाकून घ्यायची. त्यानंतर चिमूटभर मीठ, कोणताही गोड पदार्थ करताना अगदी चिमूटभर मीठ टाकायचं, त्यामुळे चव अजून छान येते. आणि त्यामध्येच खवलेलं ओलं खोबरं अर्धी वाटी ते घेतलेलं आहे. आणि आता जे आपण भाजून घेतलेला जो रवा आहे तो यामध्ये सगळा ॲड करायचा आहे. आणि आता हलक्या हाताने असं सगळं मिक्स करून घ्यायचं.
सर्व
मिश्रण अगदी एकजीव करून घ्यायचं. चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि हे बघू शकता हे झालेलं आहे. त्याचबरोबर मी अर्धी वाटी काजूचे तुकडे घेतलेले आहेत ते सुद्धा यामध्ये टाकले आणि मिक्स करून घेतले. आता इथे मी अशा प्रकारचं एक भांडं घेतलं, यामध्ये आपण हा रवा शिजवणार आहोत. तर तुम्ही कोणतंही एखादं पातेलं वगैरे घेतलं तरीही चालेल. आता यामध्ये साधारण एक ते दीड चमचा तूप टाकले तळाला आणि बाजूला सुद्धा व्यवस्थित असं लावून घ्यायचं तूप. आता यामध्ये रव्याचं तयार करून घेतलेलं मिश्रण ते ओतून घेऊया. आता हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने अगदी एकसारखं असं करून घ्यायचं. या मिश्रणामध्ये कलरसाठी चिमूटभर हळदसुद्धा वापरू शकता. आता यावरती झाकण देऊन आपण हे मंद गॅसवरती साधारण तीस ते पस्तीस मिनिटं शिजवून घेणार आहोत. वेळ थोडा कमी जास्त लागू शकतो, तर मला साधारण पस्तीस मिनिटं लागली आणि पस्तीस मिनिटानंतर बघू शकता तुम्ही आणि केळ्याचं सांदण छान असं तयार झालेलं आहे. बघू शकता मी चेक करून बघते तर व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि नंतर मग साईडनी सुरीनी कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि मग प्लेटमध्ये ह्या काढून घ्यायचं. तर रवा अगदी छान शिजलेला आहे, त्यामुळे कडासुद्धा व्यवस्थित मोकळ्या झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते आणि अगदी सहज असं निघालेलं आहे. आणि कलर बघू शकता तुम्ही, अप्रतिम कलर असा आलेला आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा आणि खूप चविष्ट लागते हे सांदण. आणि आता एक पीस कट करून दाखवते मी तुम्हाला आतमधून कसं शिजलेलं आहे ते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि आतमधून सुद्धा हे सांदण अगदी छान झालेलं आहे. तुम्ही कधी हा पदार्थ बनवलाय का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.